नमस्कार, मी अमोल राजपूत. बातमी कट्ट्यामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आलो आहोत नंदुरबारच्या शिरपूर तालुका मतदारसंघात आणि आपण वकवाड गावात आहोत आणि आपल्या मागे बघू शकतो की आदिवासी पाड्यात आपण आलो आहोत आणि जागृत मतदार या ठिकाणी प्रचंड संख्येने दिसत आहे. आपल्यासोबत बातचीत करण्यासाठी काही तरुण आहेत. काय दादा, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव संजय गंगाराम पावरा आहे.
काय म्हणाल, प्रचंड गर्दी तुमच्या गावातली मतदारसंघ?
हे बघून मला असं वाटतंय की आमच्या गावात लोक खूप जागृत झालेले आहे, कारण की एवढी गर्दी मी पहिले बघितली नाही. आणि मी पण आता पिथमपूरला असतो. मी इलेक्शनसाठी हे इथं आज आलो, कारण की मला पण इच्छुक वाटतं की मी मतदान करू. माझं म्हणजे लोकशाहीचं जे आहे ते मी मतलब करू त्याला.
काय मोलमजुरी करणारे जास्त संख्या?
हो, मोलमजुरी करणारा जास्त लोक हे सर्व बाहेर असतात. हे सर्व मतदानासाठी आले इथे, बाहेरूनच आले सगळे इथे. हे बाकी आपल्या गावाची लोकसंख्या असतील 3-4 हजार असतील, पण त्याच्यापेक्षा 1500च्या वरती बाहेर असतात कामाला.
आपण बघू शकतो लांब रांगा या ठिकाणी लागलेल्या आहेत मतदानासाठी आणि सकाळपासूनच या ठिकाणी लाईनीत खरं तर मोलमजूर करणारे लोक या ठिकाणी राहत असतात, मात्र मतदान करावा, अधिकार बजावा यासाठी या ठिकाणी लोकांनी या ठिकाणी गर्दी केली आहे. अमोल राजपूत, शिरपूर.